चला नमस्कार मित्रांनो. चला या जॉईन व्हा लवकर पटापट. चला नमस्कार. खरं तर आपलं दहा वाजून दहा मिनिटांनी लाईव्ह असतो रोजचा, दहा वाजून दहा मिनिटांनी दहा मिनिटं लाईव्ह, परंतु आज थोडंसं जरा लवकरच लाईव्ह, थोडा उशीर झाला थोडंसं लाईव्हला काही कारणामुळं. काही अडचण नाही मित्रांनो. माझा आवाज व्यवस्थित येतोय का मला एकदा सांगा. एक मिनटं, माईक कनेक्ट झालेला नाही. ओके, आता पहा माझा आवाज एकदम व्यवस्थित तुम्हाला येत असावा किंवा येत असेल माझा आवाज व्यवस्थित. खरं तर रात्रीचे सर ठाणे शहरला भरला फॉर्म माझा. ओके. खरं तर रात्रीचे साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत आणि एवढा उशीर मी डायरेक्टली लाईव्ह आलेलो आहे. मित्र मित्रांनो लक्षात ठेवा. हो मुकुल भाऊ तिकडूनच आलो आत्ता, त्यांना जेवण वगैरे करून सगळं ओके करून आत्ता आलो. विषय काय मित्रांनो, बरेच दिवसभर एस एम एस येतात. मुकुल भाऊचा मागा फोन आला होता म्हणे एवढे मेसेज मेसेज काय हँग झालो. माझा तर मुंबईला विचार चालू आहे. हा सांगतो सगळं. विषय काय आहे का माझा व्हॉट्सअप कालपासून बंद झालेला आहे, म्हणजे डायरेक्ट चाट वगैरे क्लिअर झाले, त्याचा स्टेटस पण पडत नाही आणि कोणाचे मेसेज पण आपल्याला हे करता येत नाही. गरजे मी तुला निवांत सांगतो बाळा, आलं लक्षामध्ये. हे हे निवांत सांगतो मी तुला. ऐका ना, तुम्ही जे कॉल एस एम एस करताय ना मला त्याला रिप्लाय देणे शक्य होते, कारण ते माझ्याकडे तुम्ही काहीतरी इमेज पाठवता भरपूर, का माझं हे दाखला चालेल का, तो दाखला चालेल का, परंतु ते काही दिसत नाही मला, ते इमेज वगैरे दिसत नाही आणि ते काहीच दिसत नाही मला, अशी गंमत आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो का ते सांगता येत नाही तुम्हाला. तर तुम्ही एक काम करा, माझा टेलिग्राम चॅनल आपला खाली, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मी काय अपडेट असेल ना मी त्याच्यावर टाकत जाईन सगळं, कारण शक्य होत नाही मला. ते ग्रुप पण गेले, सगळं गेलं जिकडचं तिकडं. परत ते व्हॉट्सअप काल आज दिवसभर बंद आहे, त्याच्याकडे बघितलं पण नाही मी त्या व्हॉट्सअपकडं. आता राहिला प्रश्न असा, घटक म्हणजे काय? बरेच जण म्हणतात का लोह मार्गाला जिल्हा चालते. लोह मार्ग आणि जिल्हा एकच झाला तो, त्याच्यामुळे लोह मार्गाला भरलं जिल्ह्याला तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, लक्षात ठेवा. आणि आपण रोज रात्रीचं दहा वाजता लाईव्ह येत असतो खरं तर, परंतु परंतु विषय काय झाला की उशीर झाल्यामुळं मी थोडंसं लेट लाईव्ह होतो, जरा हॉस्पिटलला होतो, थोडं काम चालू होतं जरा, म्हणजे कामात होतो थोडंसं, त्याच्यामुळं. ओके.
सरांची हो आहे आहे ठीक आहे. आता काळजी म्हणजे व्यवस्थित आता काय एवढं काही नाही नाही. मुकुल भाऊ काय होतं माहिती आहे विषय, हे मुलं आहेत ना एवढी एवढा त्रास राहतो ना यांचा, म्हणजे कॉल एस एम एस कधी वेळ. आणि मी यार दुपारी एक मुलगा होता काहीतरी, मला वाटतं काहीतरी रमेश का काय नितीन काहीतरी नाव होतं, मी त्याला एवढं वेळा सांगायचो यार का बाबा मी थोडं कामात आहे जरा नंतर फोन कर, तो तरी तो फोन करायचा. म्हणजे विषय काय होतो, नाही तसं नाही, आपलं कामच आहे त्यांना सांगणं भाग नाही त्याच्यात, परंतु मग कसं राहतं थोडंसं, मग आज माझ्याकडून थोडं डिस्टर्ब झाला तुम्हाला, मग मी काय म्हटलं की मी थोडं पाच मिनिटं लाईव्ह येतो त्याच्यातून तुमचं क्लिअर करतो. आता तुमचा ओल्ड एसीबीसी चालेल का सर? चालेल. आता लक्षात ठेवा आपल्याकडे दिवस आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे ओल्ड एसीबीसी आहे ना शक्यतो एक काम करा, मी तुमच्या माहितीसाठी सांगतोय, कारण काल एक दोन तीन सायबर कॅफेवाले पण मला काल एक दोन तीन सायबर कॅफेवाले पण मला बोलले का बाबा, हॅलो आवाज येतो ना, एक दोन तीन सायबर कॅफेवाले पण मला बोलले का म्हणले सर ओल्ड एसीबीसी फक्त त्या मागच्या वेळेसच चालत होता, आता ओल्ड एसीबीसी चालत नाही वगैरे असं तसं, कारण का तो वेगवेगळा पाहिजे. आता पाठीमाग पाठीमागच्या वेळेस नॉन क्रिमिनल ते एकत्र दिलं होतं, एक दोघ जण बोलले मला, त्याच्यामुळे शक्यतो निघत असेल, तुमच्याकडे वेळ असेल, तुमच्याकडे तेवढे दिवस असतील तर तुम्ही अकोला टाकला सर. हो चालन. मी मोबाईल बंद केला नंबर शुल्क प्रश्नामुळे, नंबर शुल्क प्रश्नांमुळे नाही नाही मोबाईल बंद म्हणजे माझं डोकं, मी एक तर हॉस्पिटलला होतो आज दिवसभर, माझं एकदम डोकं म्हणजे बंद पडले, इतके मग कॉल एस एम एस ना, आणि नाही बरं असं नाही त्यांना म्हणा थोडं नंतर करा, ते ध्यानातच ठेवतात नंतर लगेच पुढच्या पाचच मिनिटामध्ये येतो. सर नावात डबल आव मी सगळं सांगितलंय, नावात डबल आसन वगैरे तर नोटरी आणि ॲफिडेविट करण्यापेक्षा डायरेक्ट गॅजेट करा. गॅजेट आजही जरी केलं महिना लागतो, पंधरा वीस दिवस लागतात गॅजेटला यायला, महिन्याच्या आसपास दिवस लागतात, तेवढ्या दिवसात ते येऊन जाईल, ते गॅजेट करून घ्या, जे काय आहे ते उगाच हे करू नका. त्याच्यानंतर सर मी केलं हो माझा मोबाईल नॉन क्रिमिनलवर स्टॅम्प नाही, ऑनलाईन काढले तर चालेल का? असं होणारच नाही. नॉन क्रिमिनल ऑनलाईन जरी काढलं तरी त्याच्यावर स्टॅम्प नाही, परंतु ग्रीन कलर मधली साईन पाहिजे, जे बरोबरचं चिन्ह आहे ते ग्रीन कलर मध्ये पाहिजे, लक्षात ठेवा. ते जर असेल तर ते नॉन क्रिमिनल ग्राह्य असतं किंवा ते नॉन क्रिमिनल चालतं, त्याला काहीच अडचण येत नाही, लक्षात घ्या, त्याला काही अडचण येत नाही. जर ग्रीन मध्ये ते जर असेल तर ते जमतं, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. चला पटापट. हा मला अजून एक सांगायचंय, बरेच विद्यार्थी मला वाटतं आज तारीख आहे मित्रांनो दोन म्हणजे दोन म्हणजे एकोणतीस तीस एकतीस एक दोन पाचवा दिवस आहे आज मित्रांनो, पाच दिवस जवळजवळ आज कंप्लीट झालेत का पोलीस भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली. मला वाटतं बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरले नाही, फक्त अठ्ठ्याऐंशी वाले विद्यार्थ्यांनी ट्रायल बेस करायचं म्हणून फॉर्म भरले आणि त्यांचे सबमिट झाले, म्हणून अठ्ठ्याऐंशी वाल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ते फॉर्म भरलेले आहेत. मात्र बाकी कोणत्या विद्यार्थ्यांनी मला वाटतं का जास्त फॉर्म भर, कारण मला लगेच समजतं की ते फॉर्म भरले. आणि विद्यार्थ्यांनो एक विनंती असेल, शक्यतो तुम्ही रात्रीचं फॉर्म भरता, त्याच्यामुळे तुम्ही रात्रीचं कॉल करता एक दीड ला कधी पण, काही अडचण नाही, खरंच चला काही प्रॉब्लेम नाही, फक्त थोडं मेसेज टाकला तर बरोबर जाईल आणि लक्षामध्ये. टिश्यू टिश्यू आलाय आमचा, टिश्यू पंढरपूरचा टिश्यू आलेला आहे, धन्यवाद. आपला काय म्हणतो आपण, स्वागत टिश्यू तुझं. हम्म हा ग्रीन कलर टिक जर असेल त्याच्यावरती, ग्रीन कलर जर टिक असेल, पाठे फॉर्म भरू का सर?
पहाटे नको बरं बाळा, उशप काल असतो त्याच्या आधी फक्त थोडासा, त्यावेळेस भर, म्हणजे सगळे ज्यावेळेस गाढ झोपेत असतात त्यावेळेस भर फॉर्म, म्हणजे कसं होईल तो जरा. ओके <laughs> चला ठीक आहे, चालते. आमचाच इथलाच आहे, लाडका आहे जरा शिक ना, म्हणून असा येडेचाळी करतो. कालच भेटला होता मला, म्हणला सर तुम्ही लाईव्ह आले की मी कमेंट करणार आहे काहीतरी, म्हणलं कर कर. व्हिडिओ फक्त तुमच्या आणि मुकुल सर बघतो, कारण तुम्ही सविस्तर माहिती सांगता. धन्यवाद सर. सविस्तर म्हणजे ना मित्रांनो, खरंच सांगायचं म्हणजे का प्रॉब्लेम काय होतो माहिती का मित्रांनो, विषय काय होतो, तुम्ही ना इतके इतकं प्रॉब्लेम करता ना, म्हणजे इतकं हे करता की बस काय म्हणतो आपण, लय विचार ना करता. थोडंफार तुम्हाला पण समजतं ना आपले लेखी किती आहे. आम्ही ऑनलाईन आता मला सांगा, मला नागपूरचा पोरगा विचार किंवा कुठला पोरगा विचार, सर मी फॉर्म कुठं टाकू? अरे मला माहिती आहे तुझी लेखी किती आहे, तुझं ग्राउंड किती आहे, मी कसं काय तुला सांगू? मी तुला पाहिले का तू कसा आहे, तुझा आकार काय आहे, तू कसा आहे, काय काहीच पाहिलं नाही. तरी पण म्हणजे विषय काय, तरी पण मी सांगतो, विचारलं जर त्याला विचार ग्राउंड किती आहे, लेखी किती, त्याच्यावरून सांगतो. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे, थोडंसं कामामुळं मला आज आज आणि काल दोन तीन दिवस झाले मला तुम्हाला लाईव्ह घेताना आपलं व्हिडिओ टाकताना आलं ते सिरीज ना, तर मी तुम्हाला सांगणार आहे बा ओबीसी कॅटेगरी वाल्याला कोणत्या ठिकाणी योग्य राहील बुवा, एनटीसी वाल्याला कोणत्या ठिकाणी योग्य, ते मी सगळं सांगणार आहे फार आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळं सांगणार आहे. आणि शंकर शंकर साळुंके, मुंबईला दोन तीन लाख फॉर्म आणि पुण्याला एक लाख क्रॉस फॉर्म, ह्या दरम्यान फॉर्म असण्याची दाट शक्यता आहे. लक्ष हो, गॅजेट काही पण केलं तरी चालतं. हो हो, तुमचं नाव, वय वाढ म्हणा, आपलं वयातला बदल म्हणा, नावात बदल बदल सगळं. मास्तर कुठेतरी फॉर्म स्कोर करावं लागेल, सेफ झोन आठ दिवस प्लस पस्तीस. सांगतो बाळा, सांगतो सर, काळजी घ्या बाबांची, मतलबी आहे काही मुलं. टेस्ट सिरीज केव्हा सुरू होत आहे सर? इच्छुक आटा संघटना, इच्छुक आटा संघटना, इच्छुक आटा संघटना, टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज चालू आहे, चालू घडामोडीची चालू आहे, चालू घडामोडीची चालू आहे. भारत भरती क्षेत्रातील टॉपचे गुरु आमचे ओले हारदे सर. टिशू, मी तुला आता मी चहा पाजू शकत नाही, कॉफी पण देऊ शकत नाही, तो किती चांगल्या कमेंट केल्या तरी, कारण मी आता तिकडे येऊ शकत नाही एवढ्या लांब. लक्षामध्ये ऐका, मी सांगेल तुम्हाला, व्हॉट्सअपला मेसेज करत चला, रिप्लाय देईल ना देईन काय नका. आणि ते जेवण चालू द्या, जेवण भाऊ चालू द्या. तिथे ना खाली लिंक दिली मी तुम्हाला टेलिग्रामची ना, त्या ठिकाणी टेलिग्रामची लिंकला जॉईन करा, कारण मी त्याच्यावर अपडेट देतो तुम्हाला सगळे इथून पुढं. व्हॉट्सअप बॅन बॅन म्हणण्यापेक्षा ते बंद पडले, माझं व्हॉट्सअप नीट चालत नाही, कधी चालत कधी कोणले मेसेज येतात, कधी कुठलं दिसतं ते काय त्याच्या त्याच्यामुळं काय. मी येऊ का जेवायला सर? मी नाही जेवण करत, मुकुल भाऊ जेवण करताय. ओके, तर मग त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे माझा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मला काय वाटलं मी त्याच्यावर टाकत जाईन. जे एसीबीसीचे जे विद्यार्थी त्यांनी शक्यतो डबल काढण्याचा प्रयत्न करा, तेवढ्या वेळेच्या आत जर एकोणतीसच्या आत जर निघत असेल तरच काढा, म्हणजे तीसच्या आत जर निघत असेल तर नक्कीच काढून घ्या. अं, ग्राउंड केव्हा होईल याबद्दल बोला की सर. दादा फॉर्म भरून घ्या ना मित्रा, फॉर्म भरून घ्या ना. मला एक कळत नाही तुम्ही एवढी घाई का करतात, एवढं बाशिंग बांधून का राहता, मला हेच कळत नाही. तुम्ही आधी फॉर्म कुठं भरायचा, जिल्हा कोणता चॉईस करायचा, कोणत्या ठिकाणी फॉर्म टाकायचा हे आधी क्लिअर करा ना. लगेच ग्राउंड कधी होईन आणि काही तर पार मेडिकल कधी होईन, हे कधी होईन. धन्यवाद सर, आमच्या प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर तुमच्याकडे असतं. <laughs> धन्यवाद सर, धन्यवाद. आमचे या ठिकाणी अतिशय मार्गदर्शक सर्वजण तुम्हाला ओळखत, सर्वजणांना तुम्ही म्हणजे त्यांना सर्वजण ओळखता असे आमचे विठ्ठल बडे सर या ठिकाणी जॉईन झालेले आहेत आपल्या live सेशनमध्ये. विठ्ठल बडे सर, आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आज या live सेशनमध्ये. सर कुठे आहे तुम्ही? किरण डेंबरे. बाळा मी इथेच आहे, पण दोन दिवस झाले थोडंसं जरा कामात होतो, जरा हॉस्पिटलमध्ये होतो जरा थोडंसं, त्याच्यामुळं मग मी live पण आलो नाही आणि व्हिडिओ पण टाकले नाही, बाकी दुसरं काय नाही हो त्याच्यामुळं. आणि आता पण मला live यायचं नव्हतं, पावणे अकरा वाजले होते, मॅच पाहत होतो, म्हटलं चला सहज जाऊया थोडंसं. कारण काय होतं, तुम्ही काय करता भरपूर कमेंट्स करता, त्या कमेंटचे उत्तर नाही देणं शक्य होत ना, प्रत्येक कॉल करता. मी आता नाही शक्य होत त्या कमेंटचं, मग मी काय करतो ते व्हिडिओ टाकतोय तुम्हाला, परंतु आज व्हॉट्सअपचा सगळा प्रॉब्लेम झाल्यामुळे आणि मी दिवसभर आज जरा थोडंसं हॉस्पिटलकडे असल्यामुळे मग मला ते हे करता नाही आलं तुम्हाला, त्याच्यामुळे म्हणलं थोडा वेळ live. अजिबात काळजी करू नका, सगळे मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करा, एवढी घाई पण करू नका. तुम्ही घाई का करता मला तेच कळत नाही फॉर्म भरायला. तुम्ही तुम्ही तुमच्या मनाने आधी जिल्हा चॉईस करा. आलं लक्षामध्ये? पुस्तक गँग आले का वडापाव? नाही रे बाबा, असं नाही ती गँग, असं गँग नाही ती, ती वेगळी गँग आहे ती, ही नाही. ओके, तुम्ही तुमच्या मनाने एकदा आहे ना तुम्ही ठरवून घ्या का बाबा मला कुठं भरायचंय. आलं लक्षामध्ये? तुम्हाला कुठं भरायचं तुम्ही तुमच्या मनाला ठरवा एकदा का मला फॉर्म कुठं भरायचं, सगळं करा. आणि हवं तर एखादी मिनी भरती होईल आता काय क्लासेसची, किंवा तुम्ही स्वतःचा एखादा टायमाला तुमचा टाइम काढा ग्राउंडचा आणि लेखी परीक्षेची टोटल करा, आणि खरंच दीडशे पैकी माझे टोटल किती होते बाबा, आणि मग माझी टोटल जर एवढी होती तर मग मी कोणत्या पात्रतेचा आहे किंवा कोणत्या जिल्ह्याला फॉर्म भराय पात्रतेचा आहे. तुझं ग्राउंड सत्तेचाळीस आणि लेखी पंचेचाळीस जर असेल तर मग तू लोडच घ्यायचा नाही कुठं फॉर्म भरून काय, बिंदास तुला आवडन जिथून जवळ वाटण जायला तिथं फॉर्म टाक. म्हणजे हे हे लक्षात ठेवा. म्हणजे काय होईल आमच्यासारखं आपला मोटिवेशन टिश्यू घपरे आता, बरं टिश्यू जाऊ दे, उद्या तुला लस्सी पाजून टाकतो, आता नको. झोप लागत नाही, नाही बरोबर आहे, झोप लागत नाही फॉर्म भरल्याशिवाय, मान्य आहे, सगळं मान्य आहे. आणि माझे वयवाढवाले विद्यार्थी सर्वच जण लाईव्हला असतात, खरं तर याच्यातले वयवाढवाले जास्त विद्यार्थी आहे का ज्या विद्या मित्रांना शेवटची संधी भेटलेली, खूप त्याचं नक्की सोनं करून घ्या बाबांनो, नाही तर परत ना भरती लवकर ना काय हे ना काहीच नाही. लवकर म्हणजे भरती होईल पण मग आपल्यासाठी नसेल ती, कारण वयवाढ संपलेला असेल. ओके, माझे टोटल एक ऐका ना, मी ना मी सांगतो, मी तुम्हाला बोललो होतो की मी रोजचा लाईव्ह, एक काम करा, जे टेलिग्राम चॅनल आहे ना आपला खाली, हा टेलिग्राम. सर मी मुंबई ग्रामीणला फॉर्म भरू का गोल्डन सिटीला भरू? मुंबई ग्रामीणला चालकला टाक ना तू. मला वाटतं मुंबई ग्रामीणला चालक नाही, बँड्समनला टाक तू. फक्त फॉर्म भरायच टायमाला माझ्याकडे, मी भरीन तुझा फॉर्म मुंबई ग्रामीणला, तिथं भरू आपण. मी सध्या कर्नाटक पोलिसांच्या कॉन्स्टेबल म्हणून काम करत आहे. मी I S आणि I P एसच्या पुढील परीक्षेसाठी कसा सराव करू शकतो, यावेळेचं व्यवस्थापन कसे करू शकतो? मेटा युट्यूब म्हणून कमेंट, छान कमेंट, तुमची कमेंट पाहून भारी वाटलं, परंतु इथं फक्त पोलीस भरती संदर्भातच मार्गदर्शन असेल, पोलीस भरती संदर्भात सगळं असेल. तुम्हाला I S I P S जर व्हायचं असेल तर तुम्ही दुसरा क्लास करू शकता किंवा दुसऱ्या क्लासला जाऊ शकता. आलं लक्षामध्ये? हो सर. नॉन क्रिमिनल व्हॅलिडिटी एकतीस तीन दोन हजार सव्वीस चालेल का? हो चालेल चालेल. कालच सांगितलं एकतीस तीन दोन हजार सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे तीन जर असतील तर चालतील. एकतीस मार्च पंचवीस चे बंद होतील, ते चालणार नाही. हो हो. हे बघा मुलांना, बॉईज बॉईज तुम्ही पाच फॉर्म भरू शकता, गर्ल्स चार फॉर्म भरू शकता. मुलं पाच फॉर्म भरू शकता, मुली चार फॉर्म भरू शकता. मुलं कोणते पाच फॉर्म भरू शकतात? एस आर पी एफ, चालक लायसन असेल तर, पोलीस शिपाई, कारागृह आणि बँड्समन हे पाच मुलं भरू शकतात. त्यातलं फक्त एस आर पी एफ सोडता राहिलेले चार मुली भरू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही चार मुली चार आणि मुलं पाच फॉर्म तुम्ही भरू शकता. लक्षामध्ये? याच्यापेक्षा एकही फॉर्म जास्त. नागपूर अर्ज केला मी आज, अठ्ठावीसशे ब्याण्णव अर्ज क्रमांक आला सर. टोकन क्रमांक पाहिजे, टोकन. सर ठाणेचा पॅटर्न पेपर डायरेक्टली जीके राहील, सत्तर टक्के जीके, साठ सत्तर टक्के जीके. सर माझ्या आधार कार्ड नावात थोडा बदल आहे तर आयडी म्हणून मतदान कार्ड वापरू शकतो का? आधार कार्ड नंतर अपडेट केलं? होय होय, काही अडचण नाही, काही वापरू शकता. ड्रायव्हिंग लायसन वापरू शकता, वोटर आयडी वापरू शकता, काही वापरू शकता, काही अडचण नाही. मात्र भरतीला तुम्हाला तिथं मेन्शन करताना आधार कार्ड नंबर करायचा आहे, त्यावेळेस ते आधार कार्डवरतीच घेणार आहे. टिश्यू मी सांगतो तुला ग्राउंड केव्हा होईल, नको काळजी करू तू, माझ्याकडे उद्या भेट मला पुस्तकालयात, तिथं तुला कानात सांगतो ग्राउंड केव्हा होईल. सर आत्ता काढलं तर फॉर्म नाही, लायसन आत्ता काढल्यानंतर फॉर्म भरता येणार नाही. जर लायसन आत्ता काढून तुम्ही तुमच्याकडे ओरिजिनल लायसन जर तीस तारखेच्या आत येणार असेल तर नक्की फॉर्म भरू शकता, मात्र तसं येणार नाही. ओके, तसं तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, काळजी करू नका, तसा फॉर्म भरता येणार नाही. त्याच्यामुळं ओरिजिनलच पाहिजे. ओरिजिनल तुमच्या ज्या ओरिजिनल जी टिल डेट असती ती डेट ही तीस नोव्हेंबरच्या अगोदरची पाहिजे, लक्षात ठेवा, तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार, अन्यथा फॉर्म त्या ठिकाणी तुम्हाला भरता येणार नाही. हे पण मी तुम्हाला आजच क्लिअर करतोय. मग नंतर पंधरा दिवसांनी काल मी एका सरांचं लेक्चर पाहिलं, मला वाटतंय तर त्यांनी सांगितलं जर पदत परत जर पुढं महिनाभर नोव्हेंबरची डिसेंबर एक महिनाभर मुदत वाढली तर परत डिसेंबर पर्यंत, लक्षात ठेवा, पुढं दोन महिने नाही चार महिने जरी मुदत वाढली ना त्या पेपरची तरी तुमचा काउंटिंग होणार ही तीस नोव्हेंबरच काउंटिंग होणार, लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल पाठीमागची भरती घ्या, तीस नोव्हेंबर, पंधरा डिसेंबर मला वाटतं, हा एकतीस नोव्हेंबरच काहीतरी अशी लास्ट डेट होती. त्यांनी पंधरा डिसेंबर पर्यंत वाढवले होते मला वाटतं. नाही पंधरा डिसेंबर, पंधरा जानेवारी मागचे फॉर्म कधी सुटले होते, पंधरा दिवस मुदत वाढली होती त्याची, पंधरा दिवस मुदत वाढली होती. मात्र त्यांनी हा सॉरी सॉरी एकतीस मार्च सॉरी एकतीस मार्च एकतीस मार्च लास्ट होती, पंधरा एप्रिल पर्यंत मुदत वाढली होती, परंतु काउंटिंग करताना एकतीस मार्चचीच काउंटिंग केली होती. मेटा युट्यूब माझा नंबर आहे खाली, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी वयवाढीचं सगळं टाकलेलं आहे, कोणाला किती वय वगैरे काय ते सगळं मी त्या ठिकाणी टाकलेलं आहे, काळजी करू नका. ओके, माझं गॅझेट जुनं आहे चालेल का? गॅझेटेड केलेलं कधीचही असलं तरी चालतं, गॅझेटेडला काही प्रॉब्लेम येत नाही. आलं लक्षामध्ये? कधीचही गॅझेट असू द्या, गॅझेटेडला काही विषय होत नाही. आलं लक्षामध्ये? गॅझेट जुनं पण चालतं, नवं चालतं, त्याला काही व्हॅलिडिटी नसते किंवा त्याला काही बाकीचा काही विषय नसतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे त्याला काही नाही. फक्त मित्रांनो माझं काय म्हणणं आहे का, व्यवस्थित अभ्यास करा आणि व्यवस्थित ग्राउंड करा, बाकीचे जास्त गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आलं लक्षामध्ये? जे सर मी माझ्या टीचीवर जास्तीत जास्त बंद गॅजेट चालू सर माझ्या गॅजेटला आणि डोमासाईलला तुमच्या हे नसतं, डोमासाईल पण कधीच चालतं तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट, आणि गॅजेट पण कधीच चालतं. काय सर एस आर पी एफचा फॉर्म भरतो एकोणीसशे त्र्याण्णव जन्मतारीख, जमेल जमेल. ब्याण्णवच्या पुढचे मला वाटतं एस आर पी एफ ला घेतील, बाकीचे एस आर पी एफ ला घेतले जाणार नाही. जमून जाईल जमून जाईल, काही विषय नाही, जमून जाईल जमून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. जनरल मधून कोण पण अर्ज करू शकतो. हो हो गणेश, जनरल मधून कोणी पण अर्ज करू शकतो, ओपन मधून कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी अर्ज करू शकतो. आणि तुम्हाला मी एक सांगू, मला पाचशे लाईव्ह आले ना, हजार लाईव्ह आले, दहा हजार, मला काय काही नाही, वीस जर लावले तरी मी रोजचं लाईव्ह घेत जाईन. फक्त ते विधायक कमेंट्स वाले असावा, काहीतरी पाच चार टाइमपास कमेंट करून तुम्हाला मला काही त्याचा फरक पडत नाही, पण बाकीच्या मुलं डिस्टर्ब होतात का खरंच काही मुलांच्या कॉल आणि एस एम एस समजतं का खरंच बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही. मग आता मी त्यांना एवढं रोज सांगतो नॉन क्रिमिनल डेट, तरी ते बिचारे मला फोटो पाठवतात, सर हे चालेल का, हे चालेल का, हे चालेल का. असेच विद्यार्थ्यांसाठी मी लाईव्ह होतो. मला माहिती बाबांनो, कोणी काही सांगत असेल, मी काही इथं काही याच्यातून तुम्हाला हे सांगत नाही, हे घ्या ते घ्या हे घ्या. माझी टेस्ट सिरीज ज्यांना घ्यायची ते घेतात, ज्यांना नाही घ्यायची ते नाही घेत. आलं लक्षामध्ये? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठी आणि सामान्य हे पन्नास मार्काला असतं, तुम्हाला माहिती. चालक परीक्षा असो, पोलीस असो किंवा तुमची कोणती परीक्षा असो, पन्नास मार्काला आहे. आणि त्या पन्नास मार्काची तयारी करणारी एक ऑनलाईन टेस्ट सिरीज अशी जबरदस्त मी आणणार आहे. हॅलो, आवाज येतो का? लाईट गेलेली, लाईट गेली, लेक्चर चालू असतानाच लाईट गेली, त्यामुळे वायफाय वगैरे बंद झालं. लाईट गेल्यामुळे वायफाय वगैरे बंद झालं. पण मग लाईट गेली, हे एकटं कसं काय चालू राहील?
भाऊ गुड नाईट भाऊ. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माझं फक्त मला काय सांगायचंय का, हे जे आहे ना बाबांनो, हे जे मी ना नाही सांगितलं दोन तीन दिवस, कारण का माहिती का, एक पाच सहा तारीख त्याच्यानंतर बरेच जण कुठं किती फॉर्म आले माझ्याकडे येतात, ते कुठं किती फॉर्म आले मुलं टाकतात मला ते टोकन आयडी वगैरे, पण मी नाही काय घेत नाही, का नाही घेत माहिती, ते काय करायचं ते घेऊन त्याचे थोडं डिस्टर्ब होतं. मी सांगणार आहे तुम्हाला कुठं किती फॉर्म आले, कुठं काय योग्य ते, पण एक दहा बारा तारखेनंतर. आत्ता सांगून काय करता लगेच ना, हा मोठा प्रश्न. आता लगेच सांगून काय करता, हा एक मोठा प्रश्न आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे सर्वजण एकदम प्रॉपरली तयारी करा बाबांनो, अभ्यास करा, ग्राउंड करा. आता लाईट पण गेलेली आहे, मला जास्तच या ठिकाणी गरम व्हायला लागलं, आता काही विषय नाही, परंतु काळजी नका करू. मला एक सांगा बरं, माझा आवाज येतो का? आवाज येतो का मला? कमेंट्स करा बरं, माझा आवाज येतो का? तुमच्या कमेंट्स मला दिसायच्या बंद झाल्या. माझा आवाज येतो का? आवाज येतो का माझा आवाज? नाही येत, नसेल येत मग कदाचित. आवाज येतोय का माझा? कमेंट्स करा बरं, आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा आवाज? कमेंट स्टॉप कसं काय झालं तुमच्या, मला कळून राहिलं. एक मिनिट, वायफाय बंद झालं ना? हम्म, वायफाय बंद झालेलं आहे. लाईट काय मध्येच गेली आज, मला काय कळालं नाही, असे जात नाही कधी. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण परत पुढच्या नवीन लाईव्ह मध्ये. उद्या बोलू. ओके, चलो.